सर्व <laughs> खेळाडू रसिका नावा आपल्या वाशीचे सर्व वर्सुवाई वाशी संघाचे मत असे जय भवानी वाशी संघाचे जे सभासद आणि जे पाठीला त्यांनी आपल्या या मैदानामध्ये कोणी पदीत राहायचं नाही सर्वांनी बॅरिगेटच्या बाजूला राहायचं ही विनंती आहे सर्वांना त्याला जो काम दिलेला आहे तो फक्त ग्राउंडच्या मध्ये उभं राहील बाकीच्या सर्वांनी बाजूला उभं राहायचं आहे मध्ये मध्ये कोणीही जाणार नाही याची सर्वांना विनंती आहे ग्राउंड मधले ज्या खुर्च्या आहेत त्या प्लीज बाजूला करून घ्या फक्त एकच खुर्ची राहू द्या बाकी सर्व खुर्च्या काढून घ्या हे तारे खुर्च्या काढून द्या सर्व या ठिकाणी

आहे आपल्याला विनंती आपण आपला सन्मान सुटायचं आहे वच्छा पाटील आपलं मनापूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे कृपया ग्राउंड नंबर सहाचा सामना संपल्यानंतर आपल्या सर्व स्वयंसेवकांना स्वयं विनंती आहे की एखादाही आत्महत्या घेऊ नका

त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत केलं जात आहे <स्थाँगारे> अजित साई यांना विनंती कृपया त्यांना प्रदान करायचा आहे येणाऱ्या या सर्व या प्रकारची उभारी दिली आणि त्याचबरोबर एक चांगल्या प्रकारचा खेळ समोर आपण तयारी करायचा आहे ज्ञानेश्वर कोडवे नव तरुण तारावीरण वर्षाई वाशिपे आपण तयारी करायचा आपल्याला माहिती هي واهين پئي گهريا پالا